ताई, ऐक ना, आता दिवाळी आली आहे, तर मला ना माझ्या फ्रेंडसाठी आणि स्वतः माझ्यासाठी सुद्धा मला काही परफ्यूम्स खरेदी करायचे आहेत. तर तुझ्याकडे काही नवीन परफ्यूम आले आहेत आणि काही ऑफर्स वगैरे असेल तर मला सांग ना.
हो, आहे ना ऑफर. आत्ता दिवाळीसाठी बेस्ट ऑफर आहे आपल्याकडे. 2200च्या खरेदीवरती एक लिंबुडा फ्री आहे आणि ह्या कोणत्या पण परफ्युम्स घेतले तर 3000च्या परफ्युम्सवरती एक 370 रुपयाचा परफ्यूम फ्री आहे. तर आपल्याकडे खूप व्हरायटी आहे परफ्यूमची, जसं गुची फ्लोरा, हा अलिया भटचा ट्रेंडी आहे सध्या, फ्लोरल फ्रेग्रन्स आहे. SRK दोन परफ्युम्स मिक्स करून केलेला, हा पण खूप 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 आवडतो लोकांना. व्हॅनिला आणि मस्त कॉम्बिनेशन असलेला व्हॅनिल रोमा एकदम रोजच्या ऑफिससाठी खूप सुंदर आहे तो. शनॅले आहे. ऊदमध्ये आवडत असेल तर मिसार ऊद हा एक प्रीमियम फ्रेग्रन्स आहे. नंतर हा क्रीड म्हणून आहे. बॉटल्स पण आपल्याकडे खूप छान अट्रॅक्टिव्ह आहे. सो तुम्ही गिफ्टिंगसाठी म्हणत असाल तर पण खूप छान आहे. बाकी वेगवेगळे नूरगंधा आहे, डिऑरचा पर्पल ऊद आहे, SRK आहे, रॉयल मिराज आहे. हा गोल्ड स्वीट, एक स्वीट अरोमा असतो पण फ्रेश वाटतो, तसा एक छान फ्रेग्रन्स आहे. हो, आणि ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे एवढे सगळे परफ्युम्स आहेत, कॅटलॉग बघू शकता. आणि अत्तराचं पण आहेत, तर अत्तरामध्ये पण खूप मोठी रेंज आहे आपल्याकडे. हे पण आहे, असं छान पॅक आहे चार अत्तरांचा, हा पण तू गिफ्ट देऊ शकतोस तुझ्या मित्रांना आणि छान पॅकेजिंगमध्ये आहे. कलर्स आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे. आणि असे सिंगल सिंगल अत्तर, हे पण अट्रॅक्टिव्ह बॉटल्समध्ये, हे 150पर्यंत. तू म्हणत होतास ना मित्राला काहीतरी वेगळं द्यायचं आहे, हटके द्यायचं आहे, तर हे आपलं टॉयलेट परफ्यूम आहे. तर तुमच्या ऑफिसमध्ये टॉयलेटमध्ये एक वेगळा स्मेल येतो, सो तर हे मारलं की फ्रेश वाटणार आणि एक वेगळं प्रोडक्ट दिल्याचा पण आनंद मिळणार. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हे प्रोडक्ट आपल्याला कुठे मिळेल, तर आम्ही इथे लोकमान्य सेवा संघ विले पार्ले ईस्टला एक्झिबिशन चालू आहे, तिथे माझा स्टॉल आहे. तर 3 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे, दुपारी 1 वाजेपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. तसंच तुम्ही मला ऑनलाईन पण ऑर्डर करू शकतात. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे 9987005881. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि आपली ऑर्डर बुक करा.
ठरलं तर मग आता सर्व दिवाळीची शॉपिंग सियाजमधूनच.